नमस्कार, मी मनोज, आपल्या खेड्यातल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पण तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करू आपण मारुती भगवान यांचं दर्शन घेण्यापासून. तर मी आणि रोशन आलो आहे मारुती भगवान यांचं दर्शन घ्यायला आणि एकदम दुर्मिळ, एकदम जुनं असं मंदिर आहे आमच्या गावात. खूप प्रसिद्ध मारुती भगवान यांचं मंदिर आहे. तर आमच्यासोबत तुम्ही पण दर्शनाला या नक्की आमच्यासोबत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा, कारण की जे दर्शनाचा लाभ आम्हाला मिळणार आहे ते तुम्ही पण दर्शनाचा लाभ घ्या आमच्यासोबत. तर चला.
हे बघा, तिकडनं मारुती भगवानांचं दर्शन घेऊन आता इकडे आलोय दुसऱ्या मंदिरावरती. इकडनं व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू दिसतो डायरेक्ट. चला, झेंडा लावायचा आहे आम्हाला इकडे. आणि व्ह्यू बघा तुम्ही, सर्व सोडून नाही का व्ह्यू एक नंबर आहे बाई. हे बघा, हे आमचं गावचं मंदिर. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही इथपर्यंत आपलं ब्लॉग बघतच आले शेवटपर्यंत, तर धन्यवाद. आणि पूर्ण लाईक आपलं पूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी पण धन्यवाद. आणि तुम्ही व्हिडिओ कसा वाटला, अजून काय करेक्शन करायचे ते पण तुम्ही मला व्हिडिओमध्ये नक्की सांगा, कारण की त्यामुळेच माझा ब्लॉग आणि माझं पुढचे जो व्हिडिओ आहे तो सुधारणा करून येईल तुमच्यासाठी. व्ह्यू तर तुम्ही बघितला आहे, एक नंबर आहे. आणि अजून जास्त व्ह्यू बघायचा असला तर मी लाईव्हमध्ये चालू केलं होतं, तर त्यामुळे मी जास्त व्हिडिओ नाही काढू शकला. चिंच तुमच्यासाठी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश, ओम नमो पार्वतीपते, हर हर महादेव. हे बघा, हा सुरती तिकडे जॉकेट भुलून आला होता. चला मग.